बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, शेतात नाचणारा मोर आणि खुर्चीत बसून दाखवलेला जोर हा फार काळ टिकत नसतो. शेतात नाचणारा मोर आणि खुर्चीतून दाखवलेला जोर हा फार काळ टिकत नसतो बांधवांनो. कारण मोर हा त्याचा पिसारा झाला की हे होतो, कमी होतो, झाकतो आणि खुर्चीत असलं, खुर्ची गेली की माणसाचा जोर सुद्धा कमी होतो. उदाहरणार्थ, एका गावात एक श्रीमंत माणूस हे निवडणुकीला उभा राहिला आणि निवडणुकीला उभा राहिल्यानंतर तो गोरगरिबावर अन्याय करायचा, अन्याय अत्याचार करायचा. कारण त्याच्याकडे धन दौलत आणि पद पैसा हो प्रतिष्ठा होती, म्हणजेच त्याच्याकडे खुर्चीचा सुद्धा पॉवर होता. अन्याय अत्याचार करायचा, त्या बाई असो, माणूस असो किंवा कोणी असो, ये रे जाय रे काय रे अशा त्याच्या भाषा वापरणं, त्याचं ते वागणं, बोलणं, राहणं, म्हणजे तो त्या गावातील पब्लिकला हा गुलाम म्हणून वागवत होता. त्याचा परिणाम असा झाला की गावातील गोरगरीब माणसाने असं ठरवलं, गोरगरीब, अनाथ, अपंग, निराधार लोकांनी असं ठरवलं, याचा जे जोर आहे, याचं जे वागणं, बोलणं, राहणं आहे, हे आपल्याला या एकदा ना एकदा कमी करायचं. मग तो श्रीमंत उभा राहिला की याला आपल्याला खाली पाडायचं. मग त्याने असं ठरवलं, याला आपण खाली पाडायचं. म्हणून त्या गावातीलच त्याने एक तरुण मुलगा, हा उच्च शिक्षित होता, याला निवडणुकीला उभं केलं. निवडणुकीला उभं केलं आणि उभं करून त्याला निवडून सुद्धा आणलं त्या लोकांनी गावातल्या. कारण का, तर याच्या या वागण्यामुळं, राहण्यामुळं, बोलण्यामुळं. कारण हा अन्याय अत्याचार करायचा गोरगरिबावर खुर्चीमुळं. त्याला वाटत असे गर्व घुमांड, गर्व घुमांड वाटत, गर्व घमंड वाटत असे. कारण त्याच्याकडे पद, पैसा, प्रतिष्ठा सर्व काही होतं आणि कोणतेही अधिकारी कर्मचारी आले की त्याला थोडं हे करत असे तो, त्या खुर्चीचा पॉवर, कुठं पैशाचा पॉवर असं दाखवत असे. म्हणून अधिकारी कर्मचारी लोक त्याला भीत असत. त्याचा परिणाम त्या लोकांनी या गरिबाला निवडून आणलं, उच्च शिक्षित गरिबाला निवडणुकीला उभं केलं आणि निवडून सुद्धा आणलं. आणि निवडून आणल्यानंतर त्या गरिबाने गावात स्वतःचा आणि गावाचा सुद्धा विकास केला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच, माणसानं जर पद, पैसा, प्रतिष्ठा आली किंवा खुर्ची असली तर त्याचा कधीच गर्व गुमान करू नये. आणि गरिबी आली, आपली श्रीमंती आली तरी हे करू नये आणि गरिबी आली तर लाजू नये. एवढं ठिकाणी बांधवांनो मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्या सुद्धा का पडेल. पण तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाण सांगून धन्यवाद पुढे ऐकल्याबद्दल.